स्केल म्हणजे सुरुवातीला मी ज्यावेळेला पदार्थ केले, म्हणजे दोन अगदी सुरुवातीचा पदार्थ म्हणजे माझा हा लाडवाचाच होता. त्याला मी नावसुद्धा त्यावेळेला झटपट लाडूच दिलं होतं. झटपट उपमा, झटपट लाडू.
लाडू.
नंतर मग आवश्यकतेप्रमाणे नावं बदलत गेलो, त्याचं मग ब्रँड नेम सुरू झालं.
हं. हं.
मग असं ज्यावेळेला झालं की नाही आपल्याला आपलं काहीतरी नाव पाहिजे. मग आपल्याला सगळ्या धनाच्या राशी लागतात ना, <laughs> त्यामुळे धनश्री ठेवूया म्हटलं.
<chuckles> अरे वाह! <chuckles>
<laughs> आणि मग धनश्री मग गृहउद्योग, कारण मी खरंच घरातच करत होते तो.
हं.
त्यावेळेला माझ्याकडे कुठचीही मशिनरी नव्हती. अक्षरशः कडलं झारे पळा ह्याच्यातनं असंच हे केलेलं होतं.
सुरुवात.
त्यामुळे धनश्री गृहोद्योग नावाने सुरुवात झाली. मग ते ब्रँड नेम आलं. त्याच्यानंतर मग आपली किंमत ठरवायला पाहिजे. आता आमचा स्वतःचा जो सिव्हिल कन्स्ट्रक्शनचा बिझनेस होता गुजरातमध्ये. तर माझ्या मिस्टरांनी मला ह्याच्यामध्ये मदत केली. आधी म्हणले रॉ मटेरियल म्हणून मी दगड विटा बघत होतो, आता तुझे मसाले, गहू, तांदूळ ह्याचं देईन.
हं.
त्यामुळे कॉस्टिंग काढणं, हे काढणं किंवा म्हणजे त्याला एक बिझनेसचा म्हणून जो लुक द्यायला लागतो व्यावसायिक, कारण बायका उद्योग खूप करतात हो.
राइट. हं.
उद्योगाचा व्यवसाय करणं हे इतकं सोपं नसतं.
करेक्ट.
त्यामुळे ते व्यवसायामध्ये व्यावसायिक त्याला रूप आणणं ह्याच्यामध्ये मिस्टर हे त्यावेळेला कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायात जरी असले तरी बेसिक व्यवसायच असतो तो.
हं. हं.
आणि गुजरातमध्ये राहिल्याचाही परिणाम होता. म्हणजे मला तिकडचं एक छान वाक्य आठवतं की धंदो कोई दिवस वांझो नाही जाय, का तो धंदो आपे, का तो पैसा आपे, ना तो अनुभव आपे.
हं. हं. बापरे! करेक्ट आहे.
<laughs> ही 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 आपली मानसिकता ठेवलीत ना की काहीतरी आपल्याला मिळणार आहे.
त्यातून तुम्हाला काहीतरी मिळणारच आहे. हो.
मग आपण काय मिळवायचं त्याच्याकरता प्रयोग करू शकतो की नाही मला हेच हवं आहे, मला फक्त अनुभव नको आहे, की आपल्याला फक्त पैसा नको आहे, मला फक्त हे नको आहे, असं म्हणू शकतो.